बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंदजी यांची जयंती व राष्ट्रीय युवा दिवसचे औचित्य साधून पत्रकार दिनानिमित्ताने आज तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी उत्कृष्ट काम करणारे पत्रकार यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो. पत्रकारांमुळे आम्हाला ऑफिसमध्ये बसल्या बसल्या सर्व गोष्टी, ग्रामीण भागातील बातम्यासंदर्भात माहिती मिळते. पत्रकार हा एक रक्तवाहिनीसारखं काम करत असतो. तसेच शेतीच्या संदर्भामध्ये माहिती मार्गदर्शन केले. रस्त्यासंदर्भामध्ये अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सतत कटिबद्ध आहोत, असे तहसीलदार यांनी सांगितले. आपत्ती काळामध्ये झालेल्या नुकसान भरपाईचे काम जलद गतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि तशी मदत मिळवून देतो. त्यांना त्यांचा वैयक्तिक जीवनामध्ये आलेला अनुभव हा सांगितला आहे. त्यानंतर कार्यक्रमाला उपस्थित पत्रकार यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये प्रमोद वाणी, दैनिक दिव्य मराठीचे तालुका प्रतिनिधी शेखर पटेल तसेच सुधीर चौधरी तायडे यांनी अनमोल असे मार्गदर्शन केले आहे. तालुक्यातील व ग्रामीण भागातील पत्रकार, क्राईम वार्ताचे तालुका प्रतिनिधी सुधाकर धनगर, बुलंद पोलीस टाईम जळगाव जिल्हा प्रतिनिधी अशोक तायडे, हिंगोणा येथील पत्रकार रणजित भालेराव, चुंचाळा येथील विकी वानखेडे, जीवन चौधरी, साईमतचे तालुका प्रतिनिधी सुरेश पाटील, देशदूत तालुका प्रतिनिधी अरुण पाटील, योगेश सोनवणे, अमित तडवी फैजपूर असे अनेक तालुक्यातील व ग्रामीण भागातील पत्रकार उपस्थित होते. नायब तहसीलदार विनंते जाधव हे देखील उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.